उपस्थितीची, अमूल्य उपस्थितीची. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम. आजच्या या किशोरी हितगुज मेळाव्यासाठी आलेल्या पंढरपूर तालुक्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं पुन्हा एकदा मी शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. दिग्गजाच्या कलागुणांनी नटलेल्या या सभा मंडपामध्ये सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. सज्जन, हा क्षण सौख्याचा, हा क्षण भाग्याचा, हा क्षण आनंदाचा, हा क्षण कौस्तुभाचा, हा क्षण मांगल्याचा. अशा या मांगल्याच्या शुभ क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज आपण या रांजणीच्या किशोर हितगुज मेळाव्यासाठी उपस्थित झालेला आहात. आपलं मनपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतोय. आगतम स्वागतम. सर्व बालिकांनी या ठिकाणी टाळीच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करायचंय. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम, नित्य स्वागतम, माता स्वागतम, आनंद मंगल मंगलम, प्रिय नित्य भारत मंगलम. फुले आमची आतुरलेली जशी चातक पक्षासारखी, आम्ही स्वागत करतो आपले सर्व गुणांचे या प्रसंगी. या प्रसंगी आजच्या या किशोरी हितगुज मेळाव्यासाठी पंढरपूर तालुक्यात आलेल्या सर्व मुलींनी बसून घ्यायचंय. All of you sit down. मान्यवरांना.